अपवाद सांगितलाय. शेवटी एक एक पाहिजेत, पण इथं काय आहे? दोन आणि तीन बाकी. दोन आणि तीन आले का नाही? एका पाड्यामध्ये नाही शेवटचे दोन अंक जेव्हा एका पाड्यामध्ये असतात तेव्हा त्याची दुप्पट दुप्पट लागू होते. ही गोष्ट बी समजून घेणं महत्वाचं आहे. काय, जेव्हा इथं दुप्पट दुप्पट केव्हा लागू होते? जेव्हा शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये नसतील आणि इकडे डाव्या साईडला एक एक असताना एकच अंक शिल्लक असेल, एक सोडून. इथे किती अंक सोडून आहे? दोन आणि तीन एका पाड्यामध्ये नाही. अशा वेळेस लागू होईल का? नाही. तर मग आता अशा वेळेस काय पहा, वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, चाळीस त्रिक किती झाले? चार त्रिक बारा, एकशे वीस. मग लसावी किती येईल सांगा? कन्फ्युजन समजलं? दुप्पट दुप्पट धोक्यात आहे का नाही? डाव्या साईडने एक एक असं, म्हणून हे तीन तीन अंकाचं गणित करून पाहायचंय. कोणतं पाहायचं? आणि दोन अंकाचं किंवा दोन संख्येचं असं हे बिनधास्त डोळे लावून चाल द्या. सहा बारा चोवीस. मग सांगा याच्यामध्ये लस मसावी आणि लसावी सांगा. असे कस काय थांबले नाही तुम्ही? मसावी तर सहा माहितीये, आता लसावीला थांबावंच लागलं. खरंच आहे का कसं आहे का? आणि इथं धोका दिला आम्हाला, आहे का नाही? तर मग आता इथं अशा वेळेस लक्षात ठेवायचं. काय लक्षात ठेवायचं? काय लक्षात ठेवायचंय पहा, इथं जर वीसची दुप्पट समजा वीसची दुप्पट किती, वीसच्या पाड्यामध्ये साठ आले तर चाळीसच्या पाड्यामध्ये सुद्धा साठ यायला पाहिजे होते. आले का? मग आता सांगा, सहाच्या पाड्यामध्ये चोवीस आहे, बाराच्या मध्ये काय आहे? चोवीस आहे. तर मग अशा वेळेस लसावी तुमच्या लक्षात आलं का? सहाची दुप्पट बारा, बाराची दुप्पट चोवीस असन तर सहाच्या पाड्यामध्ये चोवीस आहे, बाराच्या पाड्यामध्ये काय आहे? चोवीस आहे. आणि इथं आहे का वीसच्या पाड्यामध्ये साठ आहे, चाळीसच्या पाड्यामध्ये साठ आहे का? वीसच्या पाड्यामध्ये आहे पण चाळीसच्या पाड्यामध्ये नाही, म्हणून इथं काय झाला? लसावी जास्त धोका झाला. मग याच्यामध्ये तुम्ही दुप्पट पाहू शकतात, पण काय अपवाद आहे? बाराच्या पाड्यामध्ये चोवीस आले पाहिजे, सहाच्या पाड्यामध्ये चोवीस आले, तर अशा वेळेस काय आहे? चोवीस हा लसावी आहे. एक एक कन्फ्युजन काढून टाकणार तुमचं, समजलं का? मग आता सांगा सर्व संख्या कोणत्या पाड्यामध्ये आहे सांगा? सहाच्या मोठ्यात मोठ्या पाड्यामध्ये, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा चौक, समजलं? आता त्याच्यानंतर इथं काय सांगा, सर्व संख्या एका पाड्यामध्ये नाही, एक दोन चार, म्हणून इथं मसावी ब्लॉक झाला. मसावी किती आला? सहा. त्याच्यानंतर शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये दोन आणि चार, कोणत्या दोनच्या? बे का बे, बे दोन्ही चार. मग एक पाड्यामध्ये नाही म्हणून एक जसा तसा लिहा, नाही तर घेऊ नका, त्याला विचारू बी नका. मग सांगा तर शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये का नाही? आता तुम्हाला माहिती आहे डाव्या साईडला दोन एक आले, दोन आले, म्हणून त्या ठिकाणी एका पाडा लागू होतोय. सहा आणि चोवीस मसावीला लसावी येऊ शकतो. मग आता बाहेरच्या बाहेरच्या संख्येचा गुणाकार साईन दोन्ही बारा, बा दोन्ही चोवीस, तर चोवीस हा का आला? लसावी आला. समजलं का? आता त्याच्यानंतर चौदा, अठ्ठावीस आणि बेचाळीस कोणत्या पाड्यामध्ये सांगा? चौदाच्या पाड्यामध्ये. चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक. तर मग असं का झालं? मी तुम्हाला मसावी आणि लसावी विचारतोय, तुम्ही मसावी तर डोळे लावून सांगणार आहे चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस. पण इथं जर समजा उदाहरणार्थ लसावी काढायचा असेल तर या ठिकाणी काय आहे, चौदा, चौदाच्या पाड्यामध्ये बेचाळीस आहे, पण अठ्ठावीसच्या पाड्यामध्ये बेचाळीस आहे का? म्हणून प्रॉपरली काढावंच लागणार. तर मग आता सांगा, शेवटच्या दोन अंकाला भाग जातो का नाही? म्हणजे इथं लसावी ब्लॉक झाला आणि लसावी म्हणजेच काय, चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, अठ्ठावीस गुणिला किती तीन, तीन आठ चोवीस, चोवीस चार आठ चाले दोन, तीन दोन्ही सहा आणि दोन किती आठ, म्हणजे इथं किती आलं सांगा चौऱ्याऐंशी. आणि आता पुन्हा सांगतो, याच्या शॉर्टकट मारायचं का तुम्हाला इच्छा आहे का? अशा वेळी जर चौदाच्या पाड्यामध्ये अठ्ठावीस आहे बेचाळीस आहे, पण अठ्ठावीसच्या पाड्यामध्ये बेचाळीस नाही, तर बेचाळीस दोन्ही काय करायचे चौऱ्याऐंशी. समजलं का? अरे समजलं का? बेचाळीस दोन्ही अशी टांग मारायची, तेव्हा मला सवी निघत. तर मग आता पुढचं गणित पहा, अठ्ठावीस बेचाळीस चौऱ्याऐंशी यांचा मसावी लसावी काढा. सांगा अठ्ठावीस दोन्ही.